Shree vitthal मंडळी, नमो शेतकरी सन्मान निधीच्या हप्त्याबद्दल जे शेतकऱ्याच्या मनात संभ्रम होते ते आता दूर झालेले आहे. नमो शेतकरीचा 7वा हप्ता कधी मिळणार याबद्दल राज्याचे कृषी मंत्री माननीय दत्तात्रय भरणे यांनी दिलेल्या माहितीनुसार येणाऱ्या 9 किंवा 10 तारखेला शेतकऱ्यांच्या खात्यात 2000 रुपये जमा होतील अशी त्यांनी माहिती दिली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना नमोचा हप्ता कधी मिळणार याबद्दल एक महत्त्वाची अपडेट मिळाली आहे. आता खरं म्हणजे राज्यात 9,36,000 शेतकरी हे नमोच्या हप्त्यासाठी पात्र आहेत. जे शेतकरी PMच्या हप्त्यासाठी पात्र असतात ते शेतकरी 32 कोटी वितरित करण्याचा मंगळवारी कार्यक्रम होणार आहे. या कार्यक्रमासाठी राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि दुसरे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम पार पडेल. अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कॉमेंट करा, सबस्क्राईब करा. Shree vitthal.